तर मित्रांनो, नुकतेच Bigboss ग्रँड फिनालेमधून एक अपडेट आलेला आहे. तर मित्रांनो, पैशांची बॅग घेऊन एक सदस्य बिग बॉसच्या घरातून बाहेर पडलेला आहे. तर कोण आहे हा सदस्य, जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, बिग बॉसच्या रूलप्रमाणे ज्या सदस्याला असे वाटत असते की तो ग्रँड फिनालेला नाही जिंकणार किंवा त्याला महाराष्ट्राचे जा जास्त प्रेम मिळत नाहीये, वोट्स कमी मिळाले, त्याचप्रमाणे बिग बॉसमध्ये विनर आपण नाही होणार हे माहीत असतं, तो सदस्य बिग बॉसमधून पैशाची बॅग घेऊन घरातून बाहेर जाऊ शकतो. तर या ठिकाणी सर्वांना वाटत होते की सूरज सूरजलाच पैशाची बॅग घेऊन बिग बॉसमधून बाहेर जाणार, कारण सगळ्यात जास्त पैशाची गरज सूरज चव्हाणला आहे. त्याचप्रमाणे सूरजला दुनियादारी काय समजते, तो अगदी साधा भोळा आहे असा बिग बॉसमधील सदस्यांचा गैरसमज होता. मात्र सूरजने बॅग काही घेतली नाहीये. तर ह्या ठिकाणी पैशाची बॅग कोणी घेतली, तर जान्हवी किल्लेकरने पैशाची बॅग घेतली आहे. तर एकूण नऊ लाखाची ही पैशाची बॅग घेऊन जान्हवी बिग बॉसच्या घरातून थेट बाहेर झाली आहे. तर मित्रांनो, जान्हवी टॉप सिक्सला असून जान्हवीला वोट्स कमी मिळत होते, त्यामुळे जान्हवीने कमालीची हुशारी दाखवून बिग बॉस घरातून बाहेर झालेली आहे. तर मित्रांनो, यापुढचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.